नमस्कार मंडळी, RB Channel या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओतून पैशाबद्दलची अशी माहिती, पैशाचे असे नियम बघणार आहोत जे फारच कमी लोकांना ठाऊक असतात. पैशाचं आपल्या आयुष्यातील स्थान, पैशामुळे काय होतं, काय होत नाही हे या व्हिडिओतून तुम्हाला आज नक्कीच समजेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओतून तुम्हाला पैशाबद्दलच्या बऱ्याच गोष्टी समजणार आहेत. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही अर्धवट बघून सोडणार असाल तर बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टीपासून तुम्ही वंचित राहणार आहात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जगातील सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला माहिती आहे काय आहे? पैसा. जर पैसा तुमच्याकडे असेल तर परके लोक सुद्धा आपले होऊन जातात, पण जर तुमच्याकडे पैसाच नसेल तर आपली लोकंसुद्धा परके होऊन जातात. पैसे कमवण्यासाठी असा मार्ग शोधा ज्यामुळे झोपेत असतानाही आपल्याला पैसे मिळतील, नाहीतर आपल्याला मरेपर्यंत कठोर परिश्रम करावे लागतात. माणूस म्हणतो पैसा आला की मी काहीतरी करेन, पण पैसा म्हणतो आधी तू काहीतरी कर मगच मी येईन. माझ्याकडे किती पैसा आहे हे दाखवण्यासाठी नको तिथे खर्च करणे हे लवकरच भिकेला लागण्याचं लक्षण आहे. तुम्हाला तुमचा पगार कधीच श्रीमंत बनवत नाही. तुम्हाला श्रीमंत बनवतं ती तुमची पैसे खर्च करण्याची सवय. पैसे दिले की माणसं जुळतात आणि पैसे मागितले की माणसं तुटतात. पैसे कमवणे ही काही मोठी गोष्ट नाही, पण पैसे मिळवून कधीही गर्व न करणे ही मात्र खूप मोठी गोष्ट आहे. आज तुम्ही पैसा वाचवला तर पैसा तुम्हाला वाचवेल. एखादी व्यक्ती कशी आहे हे आपणास जाणून घ्यायचं असेल तर पैसे गेल्यावर त्याने केलेले वर्तन काळजीपूर्वक पहा. पैशाचा अहंकार करणाऱ्यांनो ध्यानात असू द्या, पैशामुळे बऱ्याच गोष्टी होऊ शकतात, परंतु सगळ्याच गोष्टी नाही. पैसा एक बिछाना देऊ शकतो पण झोप नाही. पैसे अन्न देऊ शकतात पण भूक नाही. पैसे चांगले कपडे देऊ शकतात परंतु सौंदर्य नाही. पैसे तुम्हाला दिलासा देण्याचं साधन देऊ शकेल पण आराम नाही. पैशापेक्षा वेळ अधिक मोलाचा आहे. तुम्हाला जास्त पैसे मिळू शकतात परंतु जास्त वेळ नाही. श्रीमंत होण्यासाठी कष्टासोबतच बुद्धी आणि नियोजनाची जोड लागते. नुसत्या काबाड कष्टाने श्रीमंत होता आलं असतं तर रोजंदारीवरचा मजूर जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असला असता. भूक लागली म्हणून भाकरीऐवजी पैसा खाता येत नाही आणि पैसा जास्त आहे म्हणून भुकेपेक्षा जास्त अन्नही खाता येत नाही. म्हणजेच पैशाला जीवनात ठराविक रेषेपर्यंतच स्थान आहे. पैसा कुठे जातो ते कळत नाही तर आधी महिन्याचे इन्कम किती आहे ते लिहा.
आवश्यक खर्च किती आहे तेही लिहा. अनावश्यक खर्च कुठे होतोय ते लिहा. पण फक्त लिहून उपयोग नाही, इन्कम कशी वाढवू शकतो आणि अनावश्यक खर्च कसा कमी करू शकतो यावर लक्ष दिले पाहिजे. तर मंडळी, या काही पैशाबद्दलच्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी होत्या आणि या गोष्टी तुम्हाला समजल्या तरच तुम्हाला पैशाची खरी किंमत समजू शकेल. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.